नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहेत. बातमी येत आहे भाजपच्या गोटातून. भाजपला बसलाय सर्वात मोठा धक्का. बडा नेता सोडणार भाजपची साथ, देणार पक्षाला सोडचिठ्ठी. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी राज्यातील राजकारण अनेक मोठे बदल होताना दिसत आहे. अनेक नेते, पदाधिकारी पक्षाची साथ सोडत आहेत. भाजपने या निवडणुकापूर्वी जोरदार तयारी सुरू केली असून अनेक पक्षांचे नेते भाजपमध्ये प्रवेश करत आहे. अशामध्ये आता भाजपला मोठा धक्का बसला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लातूर दौऱ्यावर असतानाच एका बड्या नेत्याने पक्षाची साथ सोडली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यानच भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजपचे शक्तिबूथ केंद्र प्रमुख आणि उपाध्यक्ष हेमंत जाधव यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. हेमंत जाधव यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. या व्हिडिओद्वारे त्यांनी पक्षाकडून समाधानकारक उत्तर मिळत नसल्याने सांगत पदाचा राजीनामा दिला. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करताना कुठलेही काम होत नसल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे. हेमंत जाधव म्हणतात की मी सर्वांना सांगू इच्छितो की मी इथून पुढे भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करणार नाही. याचे कारण बरीच आहेत आणि याचा मी बऱ्याचदा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये मला कधीही समाधानकारक उत्तर मिळाले नाही. वैयक्तिक कारणासाठी अजिबात नाही. या कारणासाठी मी भाजपसोबत काम करत होतो. पार्टी त्यापैकी कुठलंही काम करायला तयार नाही, त्यामुळे मी या पदाचा राजीनामा देत आहे. भाजपसोबत काम करायचे नाही हे जाहीर करत त्यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.